संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या @kagallive या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
मला निलेश दादा म्हणायचं, असं म्हणून शिवीगाळ झाल्याचा राग मनात धरून चाकू सारख्या धारदार हत्याराने वार करून दोघांना गंभीर जखमी केल्याची घटना कागल येथील विक्रम नगर वड्डवाडी येथे रात्री 8 वाजण्याच्या सुमारास घडली. याबाबत कागल पोलीस ठाण्यात तक्रार दाखल झाल्यानंतर कागल पोलिसांनी दोघांना अटक केली आहे. निलेश राजू सोनुले, राहणार वड्डवाडी कागल, संतोष उर्फ बाबू संजय सोनुले, राहणार सांगाव नाका कागल, अशी अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्याची नावे अशी: राजेश मनोहर गोसावी व नायक शंकर गोसावी, दोघेही राहणार विक्रम नगर, कागल. कागल पोलीस ठाण्यातून मिळालेल्या माहितीनुसार 3 दिवसापूर्वी आरोपी निलेश सोनुले व साक्षीदार अमोल गोसावी यांच्यात जोराचा वाद झाला होता. यावेळी निलेशने अमोल यास यापुढे तू मला निलेश दादा म्हणायचे असे सांगून अमोल यास शिवीगाळ केली होती. हा वाद नायक गोसावी व गोसावी समाजातील काही लोकांनी मिटविला होता. मिटवा मिटवीचा राग मनात धरून राजेश मनोहर गोसावी व नायक शंकर गोसावी यांना इंडियन चौकात बोलावून जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने आरोपी निलेश व संतोष यांनी चाकू सारख्या धारदार हत्याराने वार केले. या हल्ल्यात ते दोघे गंभीर जखमी झाले. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक योगेश खैरमोडे हे करीत आहेत.